जसं प्रेक्षकांनी गिरिजाला आधी बघितलंय तसं हे कॅरेक्टर नाहीये. तिला मुळात स्वयंपाक येत नाही. आधी मला हात उचलायचा म्हणजे असं व्हायचं की अरे नको नको नको. कोकणात शूट करताना तर रोज कुठलं ना कुठलं चॅलेंज असायचंच असायचं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. kon hotis tu kay zalis tu या मालिकेच्या सेटवर आली आणि कावेरी माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मस्त.
आता मी पहिले विचारेल की गिरिजा आणि कावेरी आता हे किती सिमिलर झालं आणि किती सेट झाली आहेस त्या कावेरीमध्ये तू?
एन्जॉय करते मी अर्थात, कारण प्रत्येक कलाकाराची इच्छा असते की एक भूमिका किंवा एक प्रोजेक्ट संपल्यानंतर काहीतरी एक वेगळं आपल्याला करायला मिळावं आणि तसंच झालं देवाच्या कृपेने. त्यामुळे मी एन्जॉय करते आणि जसं प्रेक्षकांनी गिरिजाला आधी बघितलंय तसं हे कॅरेक्टर नाही आहे. त्यामुळे मला आणखीन मजा येते. ज्या गोष्टी खरं तर हिरो करत असतात, फाईट वगैरे सगळं, तर ते सगळं करायला मिळतं, ते शिकायला मिळतं, म्हणजे करत करत पण शिकायला मिळतं.
येस.
त्याच्यामुळे खूप मजा येते मला.
येस, पण गिरिजाचं साडींवर खूप प्रेम आहे हे आम्ही नेहमी बघतो. सो याही लुकसाठी पहिले ड्रेस होता, आता साडी होती.
हो, हो.
सो काय सांगशील या लुकबद्दल एकंदरीत?
छान, म्हणजे ड्रेसमधला पण जो लूक होता तो सुद्धा खूप छान सिम्पल असा होता आणि हा सुद्धा लूक तसाच सिम्पल आहे आणि खूप कम्फर्टेबल साड्या आहेत. अजिबातच त्रास होत नाही आणि खूप इझिली बसणाऱ्या अशा आहेत. मला साड्या आवडतात, अशा साड्या आवडतात ज्या खूप फुगत नाहीत किंवा त्रास देत नाहीत बसायला. तर अशा या साड्या असल्यामुळे पटकन नेसून पण होतात. सीन असेल तर फटाफट चेंज केला आणि गेलो सीनला. म्हणजे छान अजून ॲड ऑन होत आहेत कलर्स, तर कलर्स पण खूप छान आहेत कॉम्बिनेशन.
पण या लुकमध्ये तयार होण्यासाठी किती वेळ लागतो एकंदरीत साधारण?
अर्धा तास.
अर्धा तासात रेडी असते.
तर लुकच आम्ही असा ठेवला ना की जास्त तामझाम नको आणि कधी कधी असं होतं की फटाफट चेंज करायचे असतात, तर मग त्याच्यामध्ये आम्ही तामझामच ठेवलेला नाही आहे की आम्ही हा सॉर्टेड ठेवला आहे. मी आधीचा लुक, त्याच्यानंतर जेव्हा हा चेंज होणार होता तेव्हा मी मेकअप दादांना म्हटलं आपण मेकअपमध्ये काही चेंजेस करायला नको, फटाफट मेकअप होणार, लायनर वगैरे असं अजिबात झंझट नको आणि ते छान दिसतंय, तर मग चेंज करायची काहीच गरज नाही आहे.
पण आपण ना नेहमी बघतो की तुम्हा कलाकारांचं ना मंगळसूत्र खूप ट्रेंडिंगवर येतात. सो तुझंही एक वेगळं आणि सिम्पल सोबर असं आहे. काय सांगशील ते मंगळसूत्राबद्दल एक?
मंगळसूत्राचा लुक दोन वाट्या असतील तरच त्याला छान लुक येतं आणि ते आपलं एक ऑथेंटिकवाला मंगळसूत्र जे म्हणतो तर पारंपरिक, तर ते तसं आहे, त्याच्याने तो लुक येतो.
येस, येतो.
आणि हे पूर्ण काळे मणी नाही आहेत, मध्ये मध्ये त्यांनी तो एक म्हणजे यंग कुठली मुलगी असेल तर ती थोडंसं काहीतरी ट्विस्ट वगैरे करून तसं वेअर करेल, तर त्याचाही विचार केला आहे जेव्हा लुक फायनल केला आहे.
येस.
तर हे आवडलं आहे मला. आणि एक छोटीशी चेन नाजूकशी
म्हणजे खूप कमी दागिने आहेत ना यावेळेस कावेरीला?
हां, एकदम मोजके. हो, हो, एकदम मोजके. आणि ती नाहीच आहे तशी एकदम टिपिकल मुलीसारखी, की तिला मुळात स्वयंपाक येत नाही, तिला संसार, तिला आहे ऑफकोर्स रिस्पेक्ट आहे लग्न याविषयी किंवा या सगळ्या गोष्टींविषयी, पण ती तशी नाहीच आहे की संसार आणि किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करणारी. बाकी ती खूप प्रेमळ आहे, सगळ्यांशी छान चांगली वागणारी बोलणारी अशी जरी असली तरी. त्याच्यामुळे आणि ती फाईट वगैरे सगळं करते, त्याच्यामुळे दागिनेचा आणि तिचा काही संबंधच नसणार.
पण आता फायटिंगवरनंच विचारते की तू या भूमिकेसाठी खूप मेहनत घेतली. पहिले लाठीकाठी, नंतर स्विमिंग, नंतर आता आणखी काही शिकलीस?
नाही, लाठीकाठी आणि स्विमिंग.
स्विमिंग.
येस.
पण या गोष्टी शिकताना जेव्हा आता शिकणं एक वेगळं असतं, कारण की आपल्याला माहिती आहे की आपण सराव करतो, पण जेव्हा ते शूट केलं जातं तेव्हा भीती वाटते. कशा पद्धतीने ते एकंदरीत शूट होतं?
जेव्हा जेव्हा आम्ही फाईट सिक्वेन्स शूट केले ना, तेव्हा वेळच नाही की आपण काही विचार करू शकू. म्हणजे एंट्रीवाला जो माझा फाईट सिक्वेन्स होता तो सुद्धा आम्ही प्रॅक्टिस केला होता, पण तो वेळ कमी असल्यामुळे ना तो सगळा चेंज झाला ऑन the spot. त्याच्यामुळे विचार करायलाच वेळ नव्हते. जेवढे आम्ही मेजर सिक्वेन्स केले, फाईटवाला असेल किंवा कमळवाला असेल, तर हे सगळे सिक्वेन्स शूट करताना वेळ नसल्यामुळे ना काय होईल किंवा आपण काय करूयात असा काही विचार नाही. जे आलं, जे सांगितलं गेलं ते तसं करायचं आहे आणि ते वेळेत कंप्लीट करायचं, प्लस चांगलं दिसलं पाहिजे या सगळ्या गोष्टींनी. पण प्रोडक्शननी सुद्धा ती काळजी घेतली की मला त्रास नाही होणार, मला लागणार नाही. त्याच्यामुळे आणि मी सुद्धा ऑफकोर्स आपली पण एक जबाबदारी की आपण करत असताना स्वतःची काळजी घेऊन गेलं पाहिजे आणि समोरच्याची पण. तर छान मजा आली मला. आणि ते झालं म्हणून असं नाही आहे, अधेमध्ये पण फाईट सिक्वेन्स येतात, सिच्युएशन बदलते, जागा बदलते, तर मग त्या अकॉर्डिंग बांबू नाही आहे, मग आता मध्ये आम्ही मार्केटमध्ये शूट केलेलं, तर भाजीची पिशवी होती बांबू बरोबरच, तर तो एक वेगळा एक्सपिरियन्स होता. आपण हे सगळं नाही करत खऱ्या आयुष्यात, किंवा मी तरी केलं नसतं की मार्केटमध्ये गेले आणि भाजीच्या पिशवीने मारले, पण हे सगळं अनुभवायला मिळतं आणि करायला.
येस, पण खऱ्या आयुष्यात कधी कोणाला मारलंयस?
नाही गं, मला मारायला, मला सीनमध्ये पण मारायला आधी तरी घाबरायचे, आता तरी थोडंसं चीट करून कसं मारायचं याचं एक नॉलेज आलंय. पण आधी मला हात उचलायचा म्हणजे असं व्हायचं की अरे नको नको नको. <laughs>
पण जसं तू आता मगाशी म्हणाली चिखलातला सीन, ज्यावरून तुझं खूप कौतुक केलं जातंय, कारण की आधी असं वाटलेलं की खरंच ही चिखलात उतरली असेल का, तो सीन केला असेल का, कसा अनुभव होता तो तुझ्यासाठी?
खूपच कमाल एक्सपिरियन्स होता. म्हणजे डिफिकल्टीज वेगवेगळ्या होत्या, कारण लाईट जाणार होती, एकच तास होता, त्याच्यात सुरुवातीला खडे होते आणि आत जसं जसं जातो तसं खाली दलदल होती, काटे होते, त्यात साडी नेसलेली होती, तर ती पाण्यामुळे फुगत होती आणि आमचे 3 कॅमेरे होते, 2 नॉर्मल कॅमेरे आणि ड्रोन होता. त्याच्यामुळे ड्रोन असल्यामुळे सगळंच दिसणार ना आजूबाजूचं सगळं.
हो.
तर हे सगळं करत करत तिथपर्यंत पोहोचायचं होतं. काटे लागत होते, असं सगळं होतं. पण खूप चांगला एक्सपिरियन्स होता.
येस, पण आता गिरिजा खूप जास्त शिकते या भूमिकेतून असंच वाटतंय ना?
नक्कीच, नक्कीच. मला रोजच आपण शिकतो. प्रत्येक प्रोसेसमधनं, प्रत्येक सीनमधनं, प्रत्येक व्यक्तीकडनं शिकतो. त्यामुळे मी अगेन म्हणते ना, की ह्या सगळ्या गोष्टी आपण खऱ्या आयुष्यात नाही करत. तर त्या सगळ्या मला त्या निमित्ताने करायला मिळतायत. तर मला खूप आनंद आहे आणि मी खूप ग्रेटफुल आहे, की तो विश्वास स्टार प्रवाहानी आणि आमच्या शशी सुमित प्रोडक्शन हाऊसनी माझ्यावर दाखवला, की मी ते करू शकेन. आणि त्यामुळे मला असं आहे, की त्यांनी हा विश्वास दाखवला तर कुछ तो होगा, आपण प्रयत्न करूयात.
पण आता सेटवर आल्यावर असं वाटतं की अरे आज मला काय करायचं असेल, कारण की एवढे ट्विस्ट येतात आणि तुझ्या वाटेला जास्त येतात.
हो, हो, हो.
म्हणजे तुझ्याकडे रोज वेगवेगळं काही ना काही असतं. कधी स्विमिंगचे सीन असतात, कधी हे चिखलातले असतात, कधी फायटिंगचे असतात. तुला असं होतं की अरे आज काय असेल, आणि जेव्हा येते ती स्क्रिप्ट तेव्हा एक्साइटमेंट असते ती वाचण्याची, अरे बापरे आज हे करायचंय मला.
हो, म्हणजे आता जरा कमी आहे, पण जेव्हा आम्ही कोकणात शूट करत होतो तेव्हा लिटरली रोज काही ना काहीतरी चॅलेंज असायचं. आणि सुरुवातीला तर बाळासोबत शूट करण्याचं पण एक वेगळं चॅलेंज होतं, जे आता चॅलेंज नाही, आता मजा येते त्याला पण आणि आम्हाला पण. पण कोकणात शूट करताना तर रोज कुठलं ना कुठलं चॅलेंज असायचंच असायचं. त्याच्यामुळे आमचे डिरेक्टर सर पण असेल की आज तुझा हाताचा वर्कआउट आहे, आज तुझ्या पायाचा वर्कआउट आहे, असं रोज काही ना काहीतरी असायचं. आता जरा कमी आहे, पण असतं अधनमधनं.
पण असं वाटतं कुठेतरी की मंदार म्हणजे जो जुन्या मालिकेतही तुझ्यासोबत होता आणि या मालिकेतही ते आता खूप चांगलं बॉन्ड झालंय, त्यामुळे सीन करण्यासाठी अजून इझी जातं. कारण की आता आम्ही बघतोय की अलीकडेच तुमचे काही काही छोटे छोटे रोमॅन्टिक सीनही येतात.
हो.
सो ते त्याबद्दल काय सांगशील?
नक्कीच. म्हणजे सुखदच्या वेळेला तर आम्ही दोघंही कधीच भेटलो नव्हतो किंवा काही एकमेकांशी बोललो नव्हतो. त्यामुळे सुरुवातीचं जे होतं की काही महिने बॉन्ड होण्यात गेला आणि कोविड असल्यामुळे सगळेच असे होते की जास्त कोणाच्या जवळ जायचं नाही किंवा काळजीपूर्वक. त्याच्यामुळे तेव्हा फार आमचं बोलणं नाही झालं, पण ते फायदेशीर ठरलं शोसाठी, कारण की शोमध्ये पण हळूहळू आमचा बॉन्ड होताना दाखवलेला. तर तसंच आमचं गिरिजा आणि मंदार म्हणून पण होत होतं. पण आता एक 4.5-5 वर्ष आम्ही एकमेकांना ओळखतोय, त्याच्यामुळे तो बॉन्ड अर्थात आणखीन स्ट्रॉंग झाला आणि आता इथून पुढे तो आणखीन स्ट्रॉंग होत जाणार आहे. पण आता इथे असं आहे की आता आम्ही दोघं एकमेकांना चांगले ओळखतो, एक कम्फर्ट झोन आहे. पण आता तो शोमध्ये दाखवायचा नाही आहे किंवा सीनमध्ये तो कम्फर्ट झोन नाही आहे, कारण माझ्यासाठी म्हणजे ते भाऊजी आहेत. <laughs> त्यामुळे तो एक आता अनकम्फर्ट वालं त्या गोष्टी सगळ्या आणायच्या आहेत, पण त्याच्यातही मजा येते. आणि नव्याने छोट्या छोट्या गोष्टी, मुमेंट्स आम्ही शोधतोय, तर मजा येते.
येस, पण आता शेवटचं विचारते की कावेरी आता आणखी अजून काय काय या मालिकेत घडणार आहे आणि तू काय काय करताना मला पाहायला मिळेल?
ट्विस्ट तर नक्कीच येणार आहे. आता सगळ्यांनी जसं बघितलं की आता यश म्हणतोय आपण तुमच्या गावाला जाऊयात. आता गावी गेल्यानंतर काय होणार आहे, काय आता त्यांना सत्य सगळं कळणार आहे की नाही, या सगळ्या गोष्टी आहेतच. पण आता कावेरी आणखीन काय करणार आहे ते नक्कीच काही ना काहीतरी आणखीन ट्विस्ट येतीलच. पण अजून मला अजून काही कल्पना नाही आहे, पण नक्कीच काही ना काहीतरी चांगलंच लिहून येईल आणि I am ready for.
Yes, पण गौरीसारखं आता या कावेरीवरही प्रेक्षक खूप प्रेम करतात. प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल तुला?
त्यांच्या प्रेमामुळेच आणि त्यांच्या इच्छेमुळेच हे शक्य होतंय. आम्ही दोघं पुन्हा एकत्र प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि एक वेगळ्या भूमिकेतनं येतोय. त्यामुळे अर्थात त्यांच्यासाठी जयदीप आणि गौरी त्यांच्या एकदम जवळचे असणारच आहे, त्यांच्यावर भरभरून प्रेम त्यांचं असणारच आहे. पण जसं तू म्हणालीस ते कावेरी आणि यशला सुद्धा भरभरून प्रेम देतात. म्हणजे आम्ही बघतोय सोशल मीडियावर त्यांनी आता कावेरी आणि यश या नावाने सुद्धा फॅन पेजेस सुरू केलेत. त्यामुळे हे खरंच आम्ही दोघंही खूप ग्रेटफुल आहोत की प्रेक्षक तेव्हापासून जे प्रेम करतायत ते दिवसेंदिवस वाढतंय आणि आमची जबाबदारी वाढते की त्यांचं आणखीन चांगलं चांगलं मनोरंजन करायचं आहे.
येस, नक्कीच. आणि आम्ही ते मनोरंजन पाहण्यासाठी खूप जास्त उत्सुक आहोत. Thank you so much.
Thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.